नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी, शची आणि शबू आम्ही तिघंजणं आलो आहेत बाहेर शॉपिंग करायला. तर सर्वात आधी आम्ही आलो आहेत चप्पल खरेदी करण्यासाठी. तर चपला बघून शचीला खूपच आनंद झालेला आहे आणि तिच्या पायाच्या पण तिथं चपला आहेत, म्हणून ती सर्व चपला बघत आहे, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे असं तिचं चालू आहे. आणि शेवटी तिला एक चप्पल आवडली. तर बघा सर्वांना कशी दाखवत आहे.
बा दाखव ना, काढतो मी, देते तुला घालून मग.
अबे छोटी का ज्यादा है ना.
आता छोटी का तो बोला तेरे को छोटी
हाँ.
ये चालीस के अंदर
ये देख.
मोठं झालं हो लेकरू. हो हो.
शेवटी आम्ही चप्पल सिलेक्ट केली आणि आम्ही आता चप्पलाच्या दुकानातून निघालोत आणि आलो आहे साडी खरेदी करण्यासाठी. तर एका दुकानात आम्ही गेलो, तिथं बघितल्या दोन चार साड्या बघितल्या, पण काही मनासारख्या पटत नव्हत्या. आणि शचीची तिथं खूपच मस्ती चालू होती. तिथं आरसे वगैरे जे लावलेले असतात तिथं ते त्या आरशात बघून सगळ्या स्वतःलाच बघायची, साड्या लावून बघायची. आणि जे काही दाखवलं त्या माणसांनी ते म्हणायचे माझ्यासाठीच आहे. तिला असं वाटत होतं जसं की तिच्यासाठीच खरेदी करायसाठी आम्ही आलेलो आहोत. तर तिथं भूकसुद्धा लागून गेली. तर मग बिस्किट घेऊन पूर्ण त्यांचा जेवढा पण एरिया होता त्या पूर्ण एरियामध्ये बिस्किट घेऊन इकडे तिकडे फिरत होती. आणि आमचं चालू होतं साड्या बघणं. तर आम्ही साड्या बघितल्या, पण आम्हाला काही मनासारख्या साड्या आवडल्या नाहीत. शेवटी आम्ही साडी कॅन्सलच केली आणि शचीसाठी आम्हाला ड्रेस घ्यायचा होता, तर आम्ही तिथं गेलो, शचीसाठी छान असा ड्रेस घेतला. आणि त्यानंतर आज आम्ही आनंद मेळाव्यासुद्धा जाणार आहोत. नंतर शबू पुण्याला जाणार आहे, तर त्या त्यांच्या ड्युटी जॉईन करणार आहेत, त्यासाठी त्या पुण्याला जातील म्हणून आम्ही आज आनंद मेळाव्यात आलेलो आहोत. तर आम्ही काही सामान वगैरे घ्यायचं होतं, बाकी दुसरं चिल्लर ते सुद्धा बघून घेतलं. भांड्यांच्या दुकानात गेलो होतो ते सुद्धा बघितलं. ते असं सर्व सामान घे झा घेऊन झाल्यानंतर आता आम्ही आलो आहेत आनंद मेळाव्यात. आधी तर आम्ही तिघीच जाणार होतो, थोडं enjoy करून लवकर घरी वापस जायचा असा आमचा प्लॅन होता.
पण नंतर मग शचीच्या बाबांचा सुद्धा कॉल आला, ते सुद्धा तिथं आलेत आणि केतनदादासुद्धा तिथं आले. तर ते दोघांनीसुद्धा आम्हाला जॉईन केलं आणि आम्ही आनंद मेळाव्यामध्ये मग खूप सारा टाईम स्पेंड केला. कारण की आम्ही दोघीच जर असतो तर आम्हाला लवकरच घरी जायचं होतं. घरूनसुद्धा त्यांचे फोन येत होते लवकर या म्हणून, पण हे दोघं आले त्यामुळे आम्हाला खूप टाईम भेटला आणि त्यामुळे मग आम्ही सर्व आनंद मेळावा छान प्रकारे enjoy केला. तर चला बघूयात आम्ही काय काय केले ते. सर्वात आधी तर आम्ही सर्व आनंद मेळावा फिरून घेतलं, कुठं कुठं काय काय आहे, काय काय नवीन आलं आहे ह्यावेळेस, हे सर्व काही बघितलं. तर ते बघितलं झाल्यानंतर शचीला तर खूपच मजा वाटत होती, कारण आता शची मोठी झाली, तिला सर्व गोष्टी कळत होत्या. तर तिला सर्वात आधी दिसले तर भुरगाडी. तर मग आम्ही भुरगाडीत बसणार आणि असं कसं होईल, मग सर्वात शेवट आधी आम्ही बसलो होतो आता भुरगाडीमध्ये. तर भुरगाडीला बघून आम्हाला खूपच आनंद झालेला आहे. तर हे बघा शची किती छान प्रकारे आनंद घेत आहे. खूप वेळ मग आम्ही भुरगाडीमध्ये बसलो. भुरगाडी खेळून झाल्यानंतर मग आता का आम्ही मोठ्यांनी काय करायचं, तर असं पण मोठ्यांचं तिथं काही जास्त नव्हतंच. तर आकाशी पाळणे वगैरे होते आणि ब्रेक डान्स वगैरे होतं. पण हे जे दोघं जणं होते छबू आणि केतनदा, ते नाही म्हणत होते आणि शचीच्या बाबांनासुद्धा भीती वाटते, त्यामुळे ते नाही म्हणायचे. आणि शची लहान असल्याकारणाने त्यामध्ये त्यांना तिला बसवता येत नव्हतं. तर मग आता काय करायचं, तर शचीला आता आकाशी पाळणा आवडला आणि ब्रेक डान्ससुद्धा आवडलं. तर तिचं म्हणणं तर चालू होतं की नाही आम्हाला याच्यातच जायचं आहे. यावर्षी हे एक नवीन आलं, तर रिंग लाईट होता आणि ट्रायपॉडसारखं ट्रायपॉड होता आणि तो गोल फिरायचा. तर असं त्यामध्ये पूर्ण जे आपला व्हिडिओ शूट व्हायचा आणि आपण त्यामध्ये फिरताना दिसायचो. अशा प्रकारे हे यावर्षीचं एक नवीन होतं. बाकी सर्व काही जुनंच होते खेळणे वगैरे. आम्ही ते बघितलं आणि आलो आता दुसरीकडे. तर दुसरीकडे जम्पिंग जम्प सुरू होतं. तर हे बघा शची करते सांग छान असे जम्पिंग. तर आधी तिथं दुसरे जे मुलं होते तर ते मोठे मोठे असल्याकारणाने ते जोरजोरात जम्प करायचे, तर शची पळून जायची. मग शेवटी तो मुलगा जोपर्यंत होता तोपर्यंत शचीला शचीच्या बाबांनीच धरून ठेवलं आणि ती तशीच जम्प करायची. आणि त्यानंतर तो मुलगा जेव्हा उतरला तेव्हा कुठं ती एकटी स्वतः जम्प करायला लागली, पण तिच्याच्याने ते हालतसुद्धा नव्हतं. पण तरीसुद्धा ती खूप खुश होती आणि तिला बघून आम्हालासुद्धा खूप आनंद होत होता. तर ती थोडा वेळ खेळली, खेळणं वगैरे तिचं झालं आणि त्यानंतर मग आता काय करायचं काय करायचं तिचं खेळणं चालू होतं तोपर्यंत आम्ही विचार करत होतो. तर विचार करता करता शेवटी म्हटलं की चला आकाशी पाळण्यातच जाऊयात. तर हे दोघं जण नाही म्हणत होते आणि शचीला आणि मला तर जायचंच होतं. तर मग शचीचे बाबा म्हणत होते नाही नको, शची लहान आहे लहान आहे असं सुरू होतं. तर तिला घेऊन मग तोपर्यंत आता गप्पा गोष्टीच काय करायचं, तर केतनदादा तिला घेऊन बसले ते का पाळण्यामध्ये. तर त्यांचं दोघांचं ते चालू होतं खेळणं आणि आम्ही विचार केला की नाही आता जायचंच आहे. मग छबूला थोडंसं एन्करेज केलं तर त्यासुद्धा हो हो कर म्हणत आमच्यासोबत तयार झाल्यात. आणि आता छबू, मी आणि शची आम्ही तिघं बसणार आहेत आकाशी पाळण्यामध्ये, कारण शबूसुद्धा फर्स्ट टाईमच बसणार होत्या, पण तरी त्यांनी हो म्हटलं आणि त्या तयार झाल्यात आमच्यासोबत आकाशी पाळण्यात बसायला. चला तर आता मी, छबू आणि शची आम्ही तिघंचे तिघं लागलो लाईनमध्ये. तर शचीचे बाबा आधी गेले आणि तिकीट वगैरे काढून आणलं आणि आता आम्ही लाईनमध्ये लागलेलो आहोत. जो आकाशी पाळणा चालू आहे तो थांबेल तेव्हा आम्ही त्याच्यामध्ये बसणार आहोत. तर आता मी तो थांबला आणि त्यातले एक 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 जो पाळणा आहे त्यातील सर्वजण उतरत आहेत आणि तो पाळणा परत भरत आहे. त्यामुळे आता आम्ही वाट बघत आहेत आणि ते आम्ही आता सर्वजण उतरले आणि आम्ही सर्वच्या सर्व आता त्यामध्ये बसलेले आहोत. आणि आकाशी पाळणा आता हळूहळू हळूहळू स्पीड घ्यायला सुरुवात झाली आणि आकाशी पाळणा सुरू झाला. जसा आकाशी पाळणा सुरू झाला तशा शबू खूपच घाबरल्या. त्या फर्स्ट टाईमच बसलेल्या होत्या, खूपच त्यांना भीती वाटत होती. तर आधी त्यांना काही वाटलं नाही, नाही वहिनी नाही मी बसते बसते असं केलं त्यांनी, पण नंतर त्यामध्ये बसल्यानंतर त्यांना खूप भीती वाटायची. त्यांनी कंटिन्यू मला पकडूनच ठेवलेलं होतं. सोबत शची होती आणि शचीची सुद्धा आम्हाला भीती वाटत होती, कारण कसं शेवटी ती मुलगीच आहे, म्हणजे बाळच आहे. तर असं वाटत होतं नाही काही उड्या वगैरे मारावं, पण तिने काहीच नाही केलं, ती शांत राहिली, ती घाबरलीसुद्धा नाही. शबू तरी घाबरत होत्या पण ती थोडीशीसुद्धा घाबरत नव्हती. आणि थोडा वेळ पाळण्यात बसलो आणि पाळणा थांबला आणि ही बघा आता आम्ही खाली उतरायला खाली आमचा एक पाळणा खाली खाली येत आहे. तर तिला तिचे बाबा दिसतं बरोबरच बाबासोबत बोलायसाठी तिथून पाळण्यातूनच जोरजोरात बाबाला आरोळ्या देत होती, बाबा बाबा करत होती. शेवटी खाली उतरूनच बाबांशी बोलणं तिनं सुरू केलं आणि तेवढ्यात आमचा पाळणा खाली आला आणि आम्ही आता खाली उतरत आहोत. खाली उतरल्यानंतर शची जाऊन बाबाला तिने हगच केलं तिच्या आणि सांगत होती की आम्ही भुरगाडीसारखं उडलो, भुरगाडीसारखं उडलो असं तिचं सुरू होतं. आणि शबू तर सदम्यात गेल्यासारखेच झाल्या होत्या. त्यांनी दहा पंधरा मिनटं काही समजतच नव्हतं, एकदम शॉक झाल्यासारखाच झाला होता. दहा दहा पंधरा मिनटं खा शांत बसूनच राहिल्या. त्या थोड्या रिलॅक्स होण्यासाठी थांबल्यात आणि आम्ही तिथं बोलतच आहोत तर शचीला दुसरंच दिसले, तर शची तिकडे पळत सुटली. तर आता शची, शचीचे बाबा आणि मी आम्ही इथं आलेलो आहोत. तर इथं छान छानसे खेळणे होते जे शचीला आवडले. त्यामध्ये लायटिंग लागत होती, त्यामुळे तिला जास्तच आनंद येत होता. तर बाबा हे पाहिजे, बाबा ते पाहिजे असं तिचं सुरू होतं. तर सर्व गोष्टींना हात लावून दाखवत होती. शेवटी त्यामधला ते एक जो भोवरा होता तो तिला जास्त आवडला, तर तो भोवरा आम्ही तिच्यासाठी घेतला. तर तिथं चेक वगैरे करून घेतलं आणि तिथं उडूनसुद्धा दाखवला तिला की हा भोवरा असा असा चालतो म्हणून. तर तो तिला आवडला, तो घेऊनच फिरत होती, इकडे तिकडे पळत सुटली. आणि आता आम्ही शेवटी तो भ भोवरा घेतला आणि ते सर्वांना दाखवत फिरती आणि स्वतः लावूनसुद्धा बघत होती की याला कसं लावायचं म्हणून आणि फिरवत होती. तर ते साईडला तिथं छान असे बलून उडत होते, तर मग ते तिला जास्तच आवडले. चला तर मग आता ते सुद्धा बघूया. तर मी सुद्धा आता शब्बू शांत बसलेल्या होत्या, त्यामुळे आम्ही त्यांचं वाट बघत होतो की त्या केव्हा येतील. तर आम्ही तोपर्यंत मग जे बलून होते ते तो माणूस उडत होता आणि आम्ही ते फोडण्याचे काम करत होते. तर आम्ही ते फोडतो आहेत आणि छान असा आनंद मेळाव्याचा मजासुद्धा घेतली. तोपर्यंत शबू देखील आल्यात आणि आता आम्ही सर्वजण आनंद मेळा दुसरं काही असं बघायसारखं वाटलं नाही. आणि शची जास्त लहान असल्याकारणाने तिला जास्त दुसरीकडे म्हणजे खेळणंसुद्धा समजत नव्हतं, त्यामुळे आम्ही जास्त न खेळता थोडाफार आनंद मेळावा बघितला, फोटो वगैरे काढले काही. तो जरा निघालो जायला. तर निघताना छान असं किचनवाला दिसला, त्याच्याकडून छान असं आमचं शची कृषी सेवा केंद्राचं किचन बनवून घेतलं. तर ते किचनसुद्धा शचीला खूपच आवडलं, स्वतःजवळच ठेवलं पूर्ण रस्ता तिने. आणि तोच तिथं निघता निघता गेटवर जवळ आम्हाला पानवाला भेटला, त्याने छान असं पान बनवलं होतं. तर अंगारा असं पान होतं ते, ते पान बघितलं आणि त्यानंतर आता आम्ही इथून निघालो आहोत. तर बाहेरसुद्धा आले, नंतर मला छान असं ते फोटोशूटवाला दिसलं, तर तिथं मी थोडं फोटो वगैरे काढले. त्यानंतर निघता निघता शचीनने काकाकडून एक छानसा बलून घेतला, तर काकांनी तिला छान बलून घेऊन दिला. आणि आता आम्ही सर्वजण आनंद मेळाव्याला बाय बाय करून निघालो आहे. सम-, समोर आलो तर सर्वांना चांगलीच भूक लागलेली होती. मग आता काय मग बोलवायचं काय बोलवायचं, एका रेस्टॉरंटमध्ये गेलो, तिथं बसलो आणि मेनू कार्ड बघत आहोत. तर, तर छबू आणि मी आम्ही दोघंचे दोघं मेनू कार्ड बघत होतो. एवढ्या उत्सुकतेनं बघत होतो, असं वाटत होतं की आम्ही कितीकच काय ऑर्डर करणार आहे, पण दुसरं काहीच नाही. आम्ही साधं आमचं तेच पावभाजी बोलवली. त्यानंतर मग सर्वांनी चार जण मिळून वेगवेगळ्या डिश बोलवल्या. तर एक पावभाजी, कारण शची पावभाजीच खाते त्यामुळे तिला पावभाजी, नंतर मग आमच्या बाकीच्यांसाठी मंचुरियन, नूडल्स आणि पिझ्झा असं बोलवलं. तसे चारही डिशेस ऑर्डर केल्या, चारही सर्वांनी थोड्या थोड्या खाल्ल्या आणि सर्व मिळून खाल्लं म्हणजे वेगवेगळं खायलासुद्धा मिळतं. त्यामुळे आम्ही स-, हमेशा वेगवेगळ्या डिशेस बोलवत असतो. तर तसं आम्ही सर्वांनी वेगवेगळ्या डिशेस बोलवल्या, जे चांगलं छान जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे झालं, मग आता काय करायचं, तर चला आता फालुदा खायचा असं सर्वांनी ठरवलं. त्यामुळे आता आम्ही आलो आहेत फालुदा खाण्यासाठी. आम्ही ऑर्डर वगैरे दिली, तोपर्यंत शचीला काही राहवत नव्हतं आणि तिचं सुरू होतं मला जुजू पाहिजे जुजू पाहिजे.
काय पाहिजे?
पडसान पडसान पडसान.
हां. कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे? बबूला पाहिजे का? बरं, ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही थोडा वेळ वाट बघितलं, तोपर्यंत आमचा दोन जणींनी माझी शेबुणी आणि मी फालुदा ऑर्डर केला होता आणि दादा आणि शचीचे बाबा यांनी मिल्क मिल्कशेक घेतले. तर या दोघांसाठी मिल्कशेक आणि आमच्या दोघांचे फालुदे रेडी झाले आणि आता आम्ही सर्वजण ते enjoy करत आहेत. आणि हे सर्व थंड असल्या कारणाने शचीला हे खाता येणार नाही, यासाठी आम्ही छान असं मस्त मसाला दूध शचीसाठी ऑर्डर केलं आणि शचीने छान असं मसाला दूध, अ, घेतलं आणि ते आम्ही सर्वांनी ते सर्व enjoy केलं. आणि आता आम्ही आलो आहेत घरी. तर घरी आल्याबरोबर शचीने छान असा ब्रश केला. ब्रश केल्यानंतर मग ती आता जाणार आहे झोपी. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही आज आनंद मेळावा वगैरे enjoy केला, सोबतच सर्वांनी छान असा टाईम स्पेंड केला, शॉपिंगसुद्धा केली. तर मंडळी आजचा व्हिडिओ इथंच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बाय बाय.